जगताप कुटुंबाला गोगावलेंचा दे धक्का. कसबे शिवथर ग्रामपंचायतचे माजी सरपंच अनंत जाधव यांचा शिवसेनेत पक्षप्रवेश. महाड तालुक्यात भरतशेठ गोगावले यांच्या विकास कामांचा झंझावत पाहत अनेक राष्ट्रवादीचे कार्यकर्ते शिवसेनेत पक्षप्रवेश करत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. आज शिवथर विभागातील कसबे शिवथर ग्रामपंचायतचे माजी सरपंच आणि जगताप कुटुंबाचे कट्टर समर्थक अनंत नारायण जाधव यांनी आज नामदार कॅबिनेट मंत्री भरत गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत पक्षप्रवेश केला आहे. अनंत जाधव यांनी दोन वेळा ग्रामपंचायत सदस्यपद, त्याचप्रमाणे एक वेळेस ग्रामपंचायत सरपंच पद भूषविले होते. त्यांचा ग्रामपंचायतमध्ये तगडा जनसंपर्क असल्याचं अनेक निवडणुकीत पाहावयास मिळालं आहे. आज त्यांनी त्यांच्या समर्थकांसोबत शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला आहे. अशोक जाधव, लक्ष्मण सकपाळ, पांडुरंग सकपाळ यांनी देखील आज पक्षप्रवेश केला आहे. यावेळी नामदार भरतशेठ गोगावले, तालुका प्रमुख बंधू तरडे, शेतकरी कामगार सेनेचे विधानसभा अध्यक्ष अनिल मालुसरे, डिजिटल मीडिया तालुका अध्यक्ष तुकाराम साळुंखे, नवनिर्वाचित उपतालुका प्रमुख लक्ष्मण भोसले, उपतालुका प्रमुख संदीप झांजे, माजी जिल्हा परिषद सदस्य मनोज काळीजकर, युवासेना विभाग प्रमुख गोपीनाथ सावंत, संजय गुरव, महिला उपतालुका प्रमुख नूतनताई मोरे, उपतालुका प्रमुख गणेश साळुंके, जिल्हा संपर्क प्रमुख विशाल सकपाळ, सहसंपर्क प्रमुख नितीन धनावडे, पप्पा सकपाळ, किशोर भोसले, दत्तात्रय साळुंखे, अशोक मोरे, प्रकाश खराडे, अरविंद मालुसरे, किशोर गायकवाड, मंगेश साळुंखे, सचिन कुंभार, गोपी साळुंखे व आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते.
राष्ट्रवादी पक्ष 40 वर्ष मी काँग्रेस पक्षाचं काम केलं, पण गावाच्या विकासासाठी मी सेनेमध्ये बरेचसे नामदार यांच्यासाठी प्रवेश केलेला आहे. त्याच्या पुढे व्यवस्थित काम करेल.
गावाच्या विकासासाठी काम.
गावाच्या विकासासाठी काम केलं आहे. 10 ते 15 लोक माझ्याबरोबर आले होते आणि काही अडचणीमुळे आले नाहीत. परतच्या टायमाला ते घेऊन येणार आहे.
जनतेचे प्रश्न आणि जनतेचे हक्क आता थेट तुमच्या मोबाईलवर. आता एक स्वराज दर्शनची डिजिटल वृत्तवाहिनी, स्वराज लाईव्ह न्यूज चॅनल.